राधे राधे, तुमचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर लेडीज, आज आपण बनवणार आहेत धपाटे. धपाटे दोन प्रकारचे असतात, कुणी लाटून बनवतं आणि कुणी थापूनही बनवतं. जे थापून धपाटे असतात ते जुन्या प्रकार जुन्या ज्या लेडीज होत्या त्या बनवायच्या, आपल्या आजी वगैरे. तर तशा टाईपचे धपाटे आज बनवणार आहेत. तर त्याच्यासाठी मी इथे काय साहित्य घेतलेलं आहे तर चला बघूयात. तर इथे मी घेतलेला आहे लसूण. लसूण थोडा जास्त प्रमाणात घेतलेला आहे. नंतर ओवा, जिरे, हिरवी मिरची आणि फ्रेश अशी कोथिंबीर. तर आपण मिक्सरमधून हिरवी मिरची आणि लसूण हेच दोन्ही काढून घेणार आहे आणि कोथिंबीर ही आपण चांगली कट करून घेणार आहे, तिला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची गरज नाही. ओवा आणि जिरे हे आपण चांगलं खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे, म्हणजे त्याचा छान असा वास येतो. तर इथे मी घेतलेलं आहे डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ. हे तीनही पीठ स्रे सेम प्रमाणात घ्यायचे आहे. नंतर जे जिरे आहेत ते असे खलबत्त्यामध्ये चांगले कुटून घ्यायचे आहेत. मिक्सरमधून जिरे आणि ओवा चांगला निघणार नाही, खूप बारीक असं होणार नाही, म्हणून आई इथे हे खलबत्त्यामध्ये व्यवस्थित कुटून घेत आहे. जिरे कुटून झाल्यानंतर त्याच्यातच ओवाही टाकलेला आहे आणि तोही आता इथे चांगल्या प्रकारे कुटून घेत आहे. आता जिरे आणि ओवा चांगला बारीक झालेला आहे. तर हे जे आपले तीन पीठ आहे तर ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे तीनही पीठ व्यवस्थित प्रकारे मिक्स केल्यानंतर आता आपण त्याच्यात टाकणार आहोत मीठ. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात मीठ लागतं, तुमचं पीठ किती आहे त्यानुसार तुम्ही याच्यात मीठ टाकू शकता. नंतर आपण टाकणार आहे आता हळद. हळद टाकली तर धपाटे जे आहेत त्याला छान असा कलरही येईल आणि टेस्टही छान लागेल, म्हणून आपण इथे हळद टाकलेली आहे. आता याच्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत जे आपण जिरे आणि ओवा कुटून घेतलेला आहे तो. तर किती तुमच्या पिठानुसार तुम्ही जिरे आणि ओवा याचं प्रमाण हे घेऊ शकता. आता इथे नंतर टाकणार आहे आपण जी कट करून घेतलेली आहे ती कोथिंबीर. आपण कोथिंबीर कट करून घेतलेली आहे कारण आपण जेव्हा ते धपाटे बनवू तेव्हा ती खाताना तिची टेस्ट लागेल आणि जेव्हा ते आपण धपाटे थापू तेव्हा त्याच्यातही ती छान अशी दिसेल, म्हणून कोथिंबीर ही कट करून घेतलेली आहे. आणि त्याच्यात नंतर आता हे टाकत आहोत हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट.
आता नंतर हे पीठ आणि त्याच्यात आपण जे टाकलेलं मिश्रण ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ एकदम सगळं मिक्स होईल अशा प्रकारे व्यवस्थित भिजवत राहायचं आहे किंवा भिजून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण धपाटे बनवतो पण त्याची टेस्ट ही व्यवस्थित होत नाही किंवा आपली आई जशी बनवते तशी ती बनत नाही, कारण ते आहे पिठाचं प्रमाण. तर तीनही पीठ हे सेम प्रमाणातच घ्यायचे आहे, तर त्याने जी टेस्ट आहे ती एकदम छान येऊन जाते. इथे आमचं पिठाचं प्रमाण थोडं जास्त आहे म्हणून पीठ भिजून घ्यायला थोडासा वेळ लागतोय. तुमचं तर जर तुम्ही टिफिनला वगैरे द्यायचे असतील तर त्याच्यासाठी हे ऑप्शन एक चांगलं आहे. एक पौष्टिकही आहे, ऑइलीही नाही आणि खायलाही टेस्टी आहे. आता इथे चांगल्या प्रकारे आपलं पीठ हे मळून झालेलं आहे, बऱ्यापैकी मळून झालेलं आहे. तर ते थोडंसं आपण जाडच ठेवायचं आहे, म्हणजे जाड म्हणजे खूप जास्त पातळ अशी ही कणिक बनवायची नाही आहे, थोडीशी घट्टच ठेवायची आहे. आणि नंतर आपण जेव्हा धपाटे बनवणार आहे तेव्हा त्याच्यात पाणी टाकून ते थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. तर तुम हे तुम्ही पूर्ण भिजून झाल्यानंतर टेस्टही करू शकता. त्याच्यात मिठाचं वगैरे प्रमाण तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही ते त्याच्यात मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित परत भिजून घेऊ शकता. तर आता आपण इथे करणार आहोत धपाटे. एक आपला पोळपाट घ्यायचा आहे आणि त्याच्यावर एक कपडा स्वच्छ असा टाकायचा आहे. आणि हे जे पीठ होतं आपण थोडंसं जाड घट्ट असं भिजून घेतलेलं, त्याच्यात पाणी टाकून ते थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा हाताने धपाटे थापू तर ते व्यवस्थित येतील. नंतर एक पिठाचा गोळा घेऊन हे अशा प्रकारे धपाटे आपले थापून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये थोडंसं पाण्याचा हातही त्याला लावायचा आहे, म्हणजे ते व्यवस्थित पसरल्या जातील आणि हातालाही हे चिटकणार नाही. पातळ असे हे धपाटे आता थापून घ्यायचे आहेत आणि त्याला मध्ये आपण होल पाडणार आहोत. तर होल कशासाठी, तर जेव्हा हे आपण धपाटे भाजू तर त्याच्यात आपण थोडंसं तेल आणि वरून पाणी टाकणार आहोत. आता आपला व्यवस्थित तवा हा चांगला गरम झालेला आहे आणि थोडंसं तेल त्याच्यावरून पसरून घ्यायचं आहे. आणि मग इथे आता तुम्ही बघू शकता हे किती छान प्रकारे जे आपले धपाटे आहे ते याच्यावर उलटलं गेलेलं आहे, कारण जो आपण कपडा ठेवला होता त्यालाही खाली पाणी लावून घेतलेलं होतं. आता याच्यावर टाकायचं आहे तेल.
तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे टाकू शकता, पण थोडंसं तेल टाकलं तर ते व्यवस्थित शिजून निघतं. आणि नंतर हे त्याच्यावर आपण पाणीही टाकत आहोत, कारण आपण हे धपाटे थापून घेतोय, मग थोडंसं ते जाड प्रमाणात असतं. मग ते व्यवस्थित पाणी आणि तेल टाकल्यानंतर छान शिजून निघतं, त्याने पोटही खराब होत नाही. तर अशा प्रकारे छान असं आपलं धपाटं एका साईडने तर भाजून झालेलं आहे.
परत उलटायचं का याला?
मग त्याला तुम्ही परत उलटंही करू शकता.
इकडून.
तर छान खरपूस असं त्याला भाजून घेऊन मग हे धपाटं आपल्या खाण्यासाठी रेडी आहे. त्याचे हे तुम्ही दह्यासोबत, कढीसोबत किंवा तुमच्याकडे टोमॅटोची भाजी, लोणचं असेल त्याच्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. Thank you.